हरियाणात मोठा उलटफेर, भाजप मोठी मुसंडी, काँग्रेस पिछाडीवर. हरियाणात भाजपची सत्तेच्या हॅट्रिकच्या दिशेनं वाटचाल. हरियाणात काँग्रेस भाजपातील कुस्ती रंगतदार वळणावर. भाजप अठ्ठेचाळीस, काँग्रेस सदतीस तर अन्य पाच जागांवर आघाडीवर. जेजेपी आणि आपचं अद्याप खातंही उघडलं नाही. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एनसी सेहेचाळीस जागांवर आघाडीवर, भाजपची एकोणतीस जागांवर तर पीडीपीची चार जागांवर आघाडी, तर इतर नऊ जागांवर आघाडी. निवडणूक आयोगाच्या आकड्यांवर काँग्रेसकडून संशय व्यक्त. निवडणूक आयोग डेटा हळूहळू शेअर करतंय, जयराम रमेश यांचा आरोप, तर प्रशासनावर भाजपचा दबाव. काँग्रेस निवडणूक आयोगाकडे लिखित तक्रार, जयराम रमेश यांची माहिती. सर्व काही पारदर्शी आणि स्पष्ट, उमेदवारांसमोर मतमोजणी सुरू, कोणत्याही मतदान केंद्रावरून तक्रार नाही, आयोगाचं काँग्रेसला उत्तर. निवडणूक आयोग जाहीर करत असलेल्या मतांमध्ये फरक, उमेदवार पुढे असताना त्यांना मागे दाखवलं जात आहे, पवन खेरा यांचा आरोप. नवी दिल्लीतील भाजप मुख्यालयात सायंकाळी सात वाजता मोदी संबोधित करणार. दोन्ही राज्यांच्या निकालानंतर मोदी संबोधित करणार. हरियाणात जिंकण्याचा बंदोबस्त केला आहे हे कालच भाजपचे सैनी म्हणाले होते. हरियाणातल्या बदललेल्या कलांवर संजय राऊतांचं विधान. हरियाणाच्या जुलानामधून विनेश फोगाट यांचा विजय. विनेश फोगाटने राजकीय मैदान मारलं. हरियाणातून पहिला निकाल हाती. काँग्रेसच्या आफताब अहमद यांचा नूह विधानसभेतून विजय. सेहेचाळीस हजार मतांनी इंडियन नॅशनल लोक दलाच्या उमेदवाराचा केला पराभव. हरियाणाच्या बदलत्या आकड्यानंतर भाजपनं तातडीनं बैठक बोलावली. जे पी नड्डांनी भाजप महासचिवांची पाच वाजता बैठक बोलावली. जम्मू काश्मीरच्या दोन्ही जागांवरून ओमर अब्दुल्ला आघाडीवर. ओमर अब्दुल्लांची गांदरबल सीटवरून पीडीपीच्या बशीर अहमद यांच्याशी लढत. मेहबूबा मुफ्ती यांची मुलगी इल्तिजा पिछाडीवर. बिजबेहरा श्रीगुफवारा जागेवर नॅशनल कॉन्फरन्सच्या बशीर वीरींशी लढत. हरियाणा निवडणुकीत चौटाला कुटुंबाला धक्का. दुष्यंत चौटाला आणि अभय चौटाला पिछाडीवर तर अर्जुन चौटाला आघाडीवर. हरियाणाच्या हिसारमधून अपक्ष उमेदवार सावित्री जिंदाल आघाडीवर. काँग्रेसचे रामनिवास सारा रारा हे पिछाडीवर. जम्मू काश्मीरच्या नौशेरामधून भाजपचे रवींद्र रैना पिछाडीवर. नौशेरात भाजपचे रवींद्र रैना विरुद्ध नॅशनल कॉन्फरन्सच्या सुरेंद्र चौधरींची लढत. भाजपच्या रवींद्र रैनांची प्रतिष्ठा पणाला. हरियाणात काँग्रेस सरकार बनणार, हुड्डा यांचा दावा, तर हरियाणा काँग्रेसमध्ये मोठी गटबाजी, भाजपच्या अनिल विज यांचा दावा. आता मुख्यमंत्री शिंदेंचं कॉमन मॅन कॅम्पेन. पुणे आणि संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री शिंदेंच्या समर्थकांकडून बॅनरबाजी. दिवसरात्र काम करणारा मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आजचे सर्व कार्यक्रम तब्येतीच्या कारणास्तव रद्द. सोलापूरमधील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला फक्त दोन उपमुख्यमंत्री हजर राहणार.
आजची राज्य मंत्रिमंडळाची बैठक रद्द. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रकृती ठीक नसल्यामुळे मंत्रिमंडळाची बैठक रद्द झाल्याची माहिती. शरद पवार गटात आणखी एका मोठ्या नेत्याचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता. मोदी बागेतून बाहेर येताना एका व्यक्तीनं माध्यमांपासून आपला चेहरा लपवला. राज्याचं नेतृत्व कोण करेल हा संभ्रम लोकांमध्ये नको. खांद्यावर कुणाचं मुंडकं हे दिसलं पाहिजे. धड घेऊन लोकांमध्ये कसं जाणार? मविआतील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून संजय राऊतांचं वक्तव्य. मुंबईतील काँग्रेसच्या बैठकीला माजी खासदार प्रिया दत्त यांची हजेरी. पाच वर्षात पहिल्यांदाच बैठकीला हजेरी. प्रिया दत्त वांद्रे पश्चिममधून विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता. वांद्रे पश्चिममधून प्रिया दत्त लढणार असेल तर स्वागत. वांद्रे पश्चिममधून प्रिया दत्त विजयी होतील, संजय राऊतांचं वक्तव्य. भाजपच्या आशिष शेलारांविरोधात काँग्रेसकडून प्रिया दत्त यांना तिकीट मिळण्याची शक्यता. ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यास भाजप तयार होतं, पण ठाकरेंनी फोन घेतले नाही तर भाजपसोबत चर्चा करू असं शिंदे ठाकरेंना म्हणाले होते, संजय शिरसाट यांचा दावा. सावंतांचा गद्दारांना निवडणुकीनंतर जनता राजकीय काळ्या पाण्याची शिक्षा देईल, भास्कर जाधवांची उदय सामंतांसह शिंदे गटावर टीका. वरळी विधानसभेतील विविध राजकीय पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मनसेत पक्षप्रवेश. वरळी आणि जोगेश्वरी विधानसभेतील कार्यकर्त्यांचाही राज ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश. राजकुमार पटेलांना शिंदे गटात पाठवण ही बच्चू कडूंची खेळी. रवी राणा यांचा बच्चू कडू यांच्यावर आरोप, तर राजकुमार पटेलांना मेळघाटातून उमेदवारी दिल्यास विरोधात काम करू, रवी राणांचा इशारा. धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण दिल्यास राजीनामा देणार, भाजपचे आदिवासी नेते देवराव होळींचा सरकारला इशारा. भाजपचा नागपुरातील अनेक जागांवर दावा. भाजप सर्व जागा लढवणार असेल तर आम्ही काय कमळ घेऊन फिरायचं का? अजितदादा गटाचे नागपूर अध्यक्ष प्रशांत पवारांचा संतप्त सवाल. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटेंवर अत्याचाराचा गुन्हा दाखल. मध्यरात्री मुरकुटेंना अटक. महिलेच्या तक्रारीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. प्रलोभनं देत दोन हजार एकोणीस पासून अत्याचार सुरू असल्याची महिलेची तक्रार. नवरात्रोत्सवानिमित्त भंडाऱ्याच्या मोहाडीमध्ये दुर्गमंडळाची हॉरर रूम. देखाव्यातून भूत प्रेतांबद्दलची अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न. देखावा पाहण्यासाठी स्थानिकांची मोठी गर्दी. गोंदिया धान उत्पादक शेतकऱ्यांची पुन्हा कोंडी होणार. धान खरेदी केंद्र सुरू न झाल्याने अडचणीत वाढ. पोर्टलवर अद्याप नोंदणी नसल्याने चिंता. वाशिमच्या मालेगावात अतिवृष्टीमुळे चाळीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान. पंचनाम्यात विलंब होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. गोंदियात उपवासाच्या दिवसातही भाज्या कडाडल्या. टोमॅटोपासून लसणाच्या दरात वाढ. सर्वच भाज्यांची किंमत ऐंशी रुपये किलोवर. गृहिणींचं बजेट कोलमडलं.